Karjat येथील मध्यवर्ती ठिकाणच्या शासकीय कार्यालय असलेल्या टेकडीवर पायऱ्यांच्या मार्गावर सभोवतालच्या मोकळ्या जागेवर दिलीप कदम, राजकुमार गुप्ता आदींच्या पुढाकाराने निसर्ग मित्रांच्या सहकार्याने वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात लहान मुलांबरोबरच महिला वर्ग तसंच वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेले अनेक ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. तहसील टेकडीच्या पायी मार्गावर दगडी पायऱ्यांच्या बाजूला बेल, कदंब, वड, पिंपळ, कडुनिंब, बदाम, जांभूळ, चिंच आणि उंबर आदींची लागवड करण्यात आली. दरवर्षी मोजकीच झाडं लावून त्याचे संवर्धन केल्यानेच एकेकाळी ओसाड झालेली ही टेकडी आता हिरवाईने बहरली आहे. या वृक्षारोपणासाठी नारायण जुन्नरकर यांनी वृक्ष लागवडीकरिता रोपं तसंच संदीप भालेराव, राजेश घेवारे यांनी सहकार्य केले. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.